दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. आज आपण एक फेब्रुवारी म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील भिंगार या स्थानाची आज लीळा आपण पाहणार आहोत. आज त्या स्थानाचा पदस्पर्श पावन दिन आहे. या स्थानावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरार्धामध्ये लीळा चरित्रात आपण जर उल्लेख पाहिला तर उत्तरार्धामध्ये दोनशे एक्क्याऐंशी नंबरला ही लीळा आलेली आहे. भिंगारी आदिती अवस्थान साधा सोमवारी देणे. आपल्याला चरित्रातल्या शब्दांचा जास्त उल्लेख न करता अल्प सामान्य भाषेमध्ये आणि सामान्य अर्थाने लीळा समजून घ्यायची आजची. तर साधा जी असते तिची आई आईला ताप आलेला असतो आणि तो ताप काही केल्या जात नसतो. मग बऱ्याच दिवसाची ती त्या तापामध्ये परेशान झालेली असते. मग स्वामींनी तिला मागं सांगितलेलं असतं की आम्ही तुम्हाला पुढारी भेट देऊ, म्हणजेच पुन्हा भेटू तुम्हाला, मग सोमवारी भेटू असं सांगितलेलं असतं. सोमवारी म्हणजे सोमवारी जी अमावस्या येते, जी आता या महिन्यातच तीन चार दिवसानंतर चार तारखेला येत आहे, त्या दिवशीही सोमवारच आहे. त्याच दिवशी भिंगारला म्हणजे त्या दिवशी सोम अमावस्या होते, त्या दिवशी सोमवारी भिंगारला परमेश्वराला साधा भेटलेली आहे. अशा प्रकारची ही लीळा आहे. मग स्वामींना भेटायला म्हणून ती निघते, कारण की स्वामी तिला म्हणाले होते पुन्हा भेटू म्हणून. मग स्वामींना भेटायला निघाल्यानंतर ती आपलं सामान त्या कपड्यामध्ये बांधते आणि निघायला पाहते. तर आई पण सोबत म्हणते की मला पण यायचं आहे, मी एकटी काय करू. ती म्हणते तू आजारी आहे, तू कशाला येते. ते म्हणते की ठीक आहे, मला जिथं त्रास होईल तिथं मी थांबून घेईन, तू आपलं पुढे निघून जा, पण मला सोबत तुझ्या येऊ दे. मग ते निघतात दोघी जणी आणि स्वामींच्या दर्शनाला येतात. येता येता रस्त्याने दर्शनाला जायचं म्हणल्यावर रिकाम्या हाताने भेटत नसतात. मग रस्त्याला रस्त्याने जाताना बाजारामध्ये जाते, बाजारामधून हार घेते, विडा घेते आणि गुळाच्या तीन भेल्या घेते. गुळ वाहते, गुळ वाहायची तिची इच्छा असते परमेश्वराला. मग गुळाच्या तीन भेल्या घेते, गावामध्ये थकते म्हणून एका ब्राह्मणाच्या घरी जाते. ब्राह्मणाच्या घरी गेल्यानंतर पाणी मागते, पाणी पिते. पाणी पिल्यानंतर तो तिथं एक वासरू येतं गाईचं आणि ते भेल्या ज्या ठेवलेल्या होत्या त्याच्यातली एक भेली ते खाऊन घेतं. हिच्या मनात येतं आता आईच्या वाट्याची खाल्ली का माझ्या वाट्याची भेली खाल्ली का जी जी परमेश्वराला अर्पण करायची होती ती खाल्ली, नेमकं आता कोणती भेली खाल्ली काही माहीत नाही, असं तिच्या मनामध्ये येतं. मग ती तिथून स्वामींना दर्शनाला येते, लोणी पा भिंगारला दर्शनाला येत आहे. आल्यानंतर स्वामींना दंडवत करते, श्रीचरणा लागते. पहिले फुल समर्पण म्हणजे माला माळा समर्पण म्हणजे हार घालते स्वामींना, विडा देते. विडा दिल्यानंतर ती परमेश्वराला गुळ अर्पण करते. गुळ अर्पण केल्यानंतर तिची आई आहे ती पण परमेश्वराला गुळ अर्पण करते. स्वामींना दोघींनी पण गुळ अर्पण केल्यानंतर स्वामी तिला प्रश्न करतात, तुम्ही पण गुळ व्हायला, इनी पण गुळ व्हायला, असं का बरं? असं झाल्यानंतर ती काय करते मग इतिवृत्तांत सांगते की मी अशा अशा पद्धतीने यांच्या घरी गेले होते, मला पाणी तहान लागली, मग तिथं एक वासरू आले, त्याने ते गुळ खाल्ला. मग त्यावेळेस माझ्या मनात आलं की माझा खाल्ला की आईच्या वाट्याचा खाल्ला की मला जो तुम्हाला अर्पण करायचा तो खाल्ला. आता मी अशी दैवाची म्हणजे मी अशी भाग्यहीन आहे, त्यामुळे आम्हाला काही समजलं नाही, मग आम्ही दोघींनी पण वाहून टाकला तुम्हाला. स्वामी म्हणतात असं कशाला, आम्ही तुम्हाला गुळ देतो म्हणे, तो तुम्ही आम्हाला वाहा. मग ती म्हणते की देव देवाकडूनच घ्यायचं आणि देवालाच व्हायचं, असं कसं चालेल म्हणे. स्वामींना ती प्रश्न करते. स्वामी म्हणतात तुम्ही असं कसं म्हणू शकता, इथं जेवढंही काही आहे हे सगळं कोणाचं आहे, देवाचं आहे. जीवाचं स्वतःचं असं काही नाहीये. जे देवाने आपल्याला दिलं ते आपण आपलं समजायचं असतं. तुम्ही स्वतः काही प्राप्त करून कुठून आणलेलं नाहीये, हे सगळं जे काही आहे हा परमेश्वराचा आहे. मग स्वामींचं असं निरूपण झाल्यानंतर ती मग शांत बसते. मग स्वामी बाईसाला म्हणतात आपल्याकडे गुळ आहे का? बाईसा गुळ आणतात आणि सोबत खडी साखर आणतात आणि स्वामी असे हाताने भरून घेतात आणि तिच्या हातावर असं गुळ आणि खडी साखर देतात. दिल्यानंतर ती तो घेते आणि परत परमेश्वराला तो अर्पण करते. परमेश्वराला अर्पण केल्यानंतर तिथं ठेवते आणि मग खाली बसते. स्वामी म्हणतात तिला की तुमची जी सोमवारी होती म्हणजेच तुमच्या जे आमोशाला करायचं जे कर्म होतं ते कर्म सार्थकी लागलं. तुम्ही जो मला गुळ वाहिला आहे, परमेश्वर अवतार त्यांना स्वतः सांगतात, तुम्ही जो आम्हाला गुळ अर्पण केला तो अर्पण केल्यामुळं तुम्हाला जे सोमवारी आमोशेचं जे पुण्य लागणार होतं ते तुम्हाला आता लागलेलं आहे. तर अशा प्रकारे स्वामी तिथं निरूपण करतात. निरूपण केल्यानंतर तिच्या ती रुजा झालेली असते तिच्या आईला, ती काही जात नाही. मग ती म्हणते, स्वामी तिला म्हणतात आता तुमचं सोमवारी तुम्हाला लागली म्हणजे तुम्हाला ते पुण्य तर आता मिळालं, मग आता तुम्हाला आम्ही अनुज्ञा देऊ का, म्हणजे तुम्हाला आता जाण्याची परवानगी आम्ही देऊ का? ती म्हणते स्वामी इतक्या लवकर कशाला, आत्ता तर आम्ही आले, लगेच आम्ही कशाला जायचं. नाही, स्वामी म्हणतात की आता तुम्ही जायला पाहिजे. मग स्वामी म्हणतात की तुम्ही जा. मग ती ती स्वामींना विचारते की तुम्ही आम्हाला परत कधी भेट देणार? स्वामी म्हणतात आम्ही तुम्हाला भेट देऊ प्रतिष्ठान म्हणजे पैठणच्या परिसरामध्ये आम्ही तुम्हाला पुनर्भेट आमची देऊ. मग स्वामी तिला काळजीपूर्वक सांगतात की तुम्ही जात आहात, आता स्त्री आहात, एकट्याच आहात, मग कशा पद्धतीने तुम्ही गेले पाहिजे. मग भिंगार म्हणजेच आजचं नगर जिल्ह्यामधून नगरपासून तर पैठणला येण्यापर्यंतचे सगळ्या गावांचे माहिती स्वामी सांगतात की अशा अशा प्रकारे तुम्ही या या गावाला जा, इथे इथे थांबा, अशा प्रकारे तुम्ही तुमचं वर्तन ठेवा, एकटं कुठं राहू नका, बिना दरवाजाच्या मंदिरामध्ये तुमची ओसरी ठेवा म्हणजे तुम्ही राहा, अशा प्रकारचं पूर्ण मार्गदर्शन स्वामी करतात. आणि मग त्या दिवशी स्वामी भिंगारलाच थांबतात आणि ती मात्र निघून जात आहे. ही जी लीळा आहे बंधूंनो, या लीळेमधून आज आपल्याला दोन गोष्टी पाहायला मिळतात. एक तर या सृष्टीमध्ये असलेल्या किंवा आपल्याला प्राप्त झालेल्या कोणत्याच गोष्टीवर आपण आपला स्वतःचा अधिकार म्हणायचा नाही. स्वामीच्या ईश्वराच्या अं, श्रीमुखाचं वाक्य आहे, हे सकळ ही देवाचे की, म्हणजे हे जे काही तुमच्याकडे आहे सगळं हे कोणाचं आहे? हे सगळं देवाचं आहे, हे आपलं काहीही नाही, असा आपल्या मनामध्ये कायम भाव असणं गरजेचं आहे की माझं हे काहीच नाहीये, हे सगळं देवानेच मला दिलेलं आहे आणि मलाच आता देवाला द्यायचं आहे. तूच दाता होऊन तू मागता झाला, असं एका ठिकाणी उल्लेख आलेला आहे की परमेश्वरानेच आपल्याला सगळं दिलं आणि आपल्याकडून आता मागितलेलं आहे परमेश्वराने, म्हणजे इच्छा केली की जीवाने मला दिलं पाहिजे. म्हणजेच काय, तो मोहाचा त्याग ईश्वराला खूप अपेक्षित आहे आपल्याकडून, की परमेश्वराला ईश्वर जीवाकडून मोह जो आहे हा सोडला पाहिजे. म्हणजेच वस्तूंचा मोह असू द्या, आपला स्वतःचा मोह असू द्या, नातेसंबंधाचा मोह असू द्या, हे सगळं सोडून ईश्वरा तू माझा आणि मी तुझा अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. अशा पद्धतीची ही लीळा आहे. ही ही लीळा आपल्याला खूप काही सांगून जात आहे. स्वामींनी तिला स्वतः गुळ देऊन तिच्याकडून गुळ घेतलेला आहे. म्हणजेच एक प्रकारे काय, आज आपण मनामध्ये विचार करतो परमेश्वराला ही क्रिया करू, हे वाहू, मी अमकं करील, मी देवासाठी करील. आपण काहीच करणारे नाहीये. करणारा कोण आहे? सर्व ईश्वर आहे. आपण कोण आहे? निमित्त आहे. परमेश्वर अवतार म्हणतात तुम्ही फक्त उभं राहा, धर्माचं कार्य करायला तुम्ही फक्त उभं राहा. उभे राहिले करून घेणारा तो ईश्वर अवतार बसलेला आहे, तो स्वतः सगळंच करून घेईल. परंतु जीव इतका अधम आहे की उभं राहण्याची सुद्धा तो तसदी घेत नाही आणि स्वतः मनात न्यूनगंड येत राहतो की माझ्याकडून ते होईल का, माझ्याकडून ते होईल का. असं अजिबात करायचं नाही, तर परमेश्वराचं समजून आपण सगळं काम करायचं आहे. यामध्ये परमेश्वराला तिने हार वाहिलेला आहे. बघा, आपण स्थानवंदनाला जातो, अधिकरणांच्या नमस्काराला जातो, मार्गमंडळीला भेटायला जातो, तेव्हा फुलहार आणि विडा समर्पण ह्या दोन्ही विधी या लीळेमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. अमावस्या येत आहे, आता चार तारखेलाच अमावस्या आहे, मग आपण नेमकं काय करायचं? आता सोमवती अमावस्या आहे, अन्य लोक भरपूर विधी करतात. आता कसं आहे, आपण समाजामध्ये राहतो, वास्तविक केलंच पाहिजे असं नाहीये, परंतु समाजामध्ये राहत असताना समाजाला वाटावं की हे आपल्यापैकीच आहेत सगळे माणसं, म्हणून आपल्याला काही वेगळं वर्तन करण्याची आवश्यकता नाही. तर आपणही अशा प्रकारे आपण भिंगारच्या स्थानवंदनाला जाऊ शकता किंवा जवळच्या स्थानवंदनाला जाऊ शकता. परमेश्वराने इथं गुळाचा स्वीकार केलेला आहे. बघा, आज आजच्या दिवशी गुळाचा स्वीकार झालेला आहे. म्हणजे स्वामींना आपल्याला गुळ पाहिल्यानंतर स्वामी आपल्याला ही लीळा आठवली पाहिजे की साधेने परमेश्वराकडून गुळ घेऊन गुळ व्हायला होता. तर परमेश्वराने गुळाचा स्वीकार कुठं केला अशा प्रश्नाचं जर आपल्याला उत्तर कोणी विचारलं तर आपण सांगायचं की साधेने ईश्वराला गुळ व्हायला होता. परमेश्वराला म्हणजे गोविंद प्रभू बाबा नाही, गोविंद प्रभू बाबा तर नित्य गुळ खात होते, त्यांना खूप आवडायचं, परंतु चक्रधर स्वामींनी गुळाचा स्वीकार कुठं केला असेल तर तो भिंगारच्या स्थानाला केलेला आहे. अशी ही आजची लीळा आहे. आज आपण दोन वचनांवर एका वचनावर व्यवस्थित चिंतन करायचं की हे सगळं देवाचे की मा देव दे ते आपुले, म्हणजे देवाने जे आपल्याला दिलं ते आपलं आहे, माझं असं काही नाही, असा भाव आपल्या मनामध्ये आज ठेवायचा आणि आजपासून ठेवायचा आणि शक्य होईल तितकं ईश्वराला समर्पण करण्याची प्रयत्न आपण ठेवायचा आहे. आजच्या दिवसाचं हेच चिंतन आपलं असणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या नित्यदिनी. दंडवत प्रणाम. जय श्री चक्र.